मी आम्ही आलतो आज मुलाचा चार्जशीट घ्यायला तर आम्ही चार्जशीट घ्यायला आलतो तर आम्ही कॉपी टाकून दिलेली आता घेत आणि आत्ता हे आमच्या वकील जे लढणार आहेत तर ते त्यांच्या जीवाला धोका आहे आणि त्यांच्या आईवडिलांना पण जीवाला धोका आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही इथं आलेलो आहात हां आणि त्या सुरक्षेसाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि आम्ही गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पण ईमेल केलेला आहे मा, आम्ही मागणी केलेली आहे यांच्या सुरक्षेसाठी बंदोबस्त द्यावी आणि आता जे मुलाचा जे अंतिम विधी करणार जे आहेत ते त्याच्यासाठी पण सुरक्षित द्यावी आम्ही हे मागणी केलेली आहे अर्ज तुम्ही आता आता आमचा हे नाही ठरलेला अजून ते जागा कुठे आहे ते आता ते जागा आम्ही देतील दे ते आम्ही बघू आणि ते त्याच्यानंतर मग जे करायचं ते, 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 ते करणार आणि आता जे आम्ही मागणी केलेली आहे त्याच्या मागण्यासाठी आम्ही इथं आलो होतो आणि आमची चार्जशीट पण आम्ही केलेलं आहे चार्जशीट साठी अर्ज दाखल केला काय का रक्षासाठी आम्ही जे आलेल्या आता त्या आत्मसंरक्षण साठी आम्ही आलो इथं आमच्या वकिलांना पण जीवाला धोका आहे आणि त्यांच्या परिवारसाठी पण धोका आहे आणि या अण्णा अक्षय अण्णा शिंदे आणि त्यांच्या आईला त्यांना पण धोका आहे त्यांच्या परिवारला पण धोका आहे त्याच्या संरक्षण साठी आम्ही इथं आलेलो आहोत झालेला नाहीये तर आम्ही आता पोलीस तिथं जाऊ स्टेशनला मग ते, ते बोलवलेत आम्ही तिथं बघू आणि त्याच्यानंतर काय असेल ते जागा आम्ही बघून तर ठरू की कुठं काय करायचंय मग त्याच्यानंतर आम्ही पुढचं हे करू काल तुम्ही दाखल केलेला अर्ज पोलीस मध्ये काय नेमकं ते अर्ज होतो आणि कधी तुम्ही जाणार या विषय पोलिसांची आता आता आम्हाला बोलवलेत आम्ही आम्ही चाललो त्याच्या संदर्भात आम्ही ते बोलणार आम्हाला त्या जागासाठी तर आम्ही आम्हाला जागा बघण्यासाठी आम्ही जाणार आहोत दपन होणार आहे दपन होणार आहे हा जागेची मागणी केलेली आहे ते बोलले की आम्ही जागा बघून तर आम्ही तुम्हाला कळून देऊ कधीपर्यंत आता आम्हाला फोन केलेला आम्ही इथून आता चाललोय निघालो आम्ही आम्ही तिथं जाऊन शे आता ते आम्हाला नेतील आम्हाला जागा दाखवतील मग कुठला आम्हाला जागा ते आम्ही बघणार आमच्या मुलाच्या बॉडी जा जागा सुरक्षित असेल त्या जागेवरती आम्ही आम्ही हे करणार त्याला त्यासाठी ते अर्ज केलं होतं ते आता आम्ही चाललो तिकडे आम्ही जागा बघण्यासाठी आम्हाला चार दिवस तीन दिवस झालेले आहेत मृत्यू जेव्हा पडून आहे त्या ठिकाणी तुम्ही असं बोलत की त्यांची होती मात्र निर्णय घेतला जात नाहीये काय असा सगळा संताप आहे तुमचा काय असं तुम्हाला वाटतं तुम्हाला हे बघा आम्ही जे गेलेले होते आता थे जागे ते जागेसाठी आम्ही बोलले होते आता ते तेवढं आमचं झालेलं आहे तर आता आम्ही चाललोय आहे पुढचे तुम्ही आता ह्याचे ते पुढचे ता ते असेल ते आम्ही ते करतो आता मी चुलत का, का अमर शिंदे